तर नमस्कार माझ्या विद्यार्थी मित्र-मैत्रिणींनो. तर तुम्ही एक प्रश्न सोडवला असेल. आपण आपल्या चॅनलवरती टाकलं होतं की मूळ संख्या काढायची होती 70 आणि 80 आणि याचं काय करायचं आपल्याला ऍडिशन करायचं होतं, बरोबर? आता प्रश्न असा येतो की इतक्या मूळ संख्या आहे 1 ते 100 पर्यंत, ह्या समजायच्या कशा सर? तुम्ही प्रश्न सोडवला, तुम्ही आम्हाला दाखवलं म्हणून तो प्रश्न सुटला, ठीक आहे, आम्ही सोडवला पण सर, जे म्हटलं ते पण झालं सर, पण हे इतकी सारी संख्या सर आठवण कशी ठेवायची? आता तुम्ही काय म्हणाल किंवा मी तुम्हाला म्हणणार हे सगळं पाठ करायचं, आपण पाठ नाही करायचं, ठीक आहे. काही गोष्टी समजायच्या, काही गोष्टी एक्सपेरिमेंट करायचे, ट्राय करत राहायचं, ठीक आहे. आता याच्यात बघा टोटल आपण मागच्या याला बोललो म्हणजे किती 1 ते 100 पर्यंत किती असतं मूळ संख्या पूर्ण 25 असतं, बरोबर. याच्यातनं आपण काय करायचंय आता, एक सेकंड, एक सोपी गोष्ट म्हणजे काय, फक्त 6चा पाढा माहित पाहिजे आपल्याला, ठीक आहे. 100 पर्यंत 6च्या पाढ्यामध्ये काय काय येतं ते बघूयात आपण, ठीक आहे. 6, 12, 18, नंतर 24, 30, 36, 42, 48, 54, इथे किती 60, 66, 72, 78, आता किती झाले 72, 78 झाले ना, नंतर किती 54, 90 आणि 96 झालं. याच्यानंतर काही गरज नाही कारण आपल्याला 100 पर्यंत. आता याच्यामध्ये तुम्ही इतके हुशार आहात आपले बाळ की तुम्हाला हे शब्द कळतं, कोणते, याच्यामध्ये बघा आता हा शब्द कळतो 2 आणि 3 सर आठवण राहते, 2 3 5 7 आम्हाला आठवण राहते. ओके सर, आपण 2 आणि 3 तुम्ही आठवण ठेवा. 5 पेक्षा लहान संख्या काय आहे, 6 पेक्षा लहान 5 आहे, 12 पेक्षा लहान काय आहे, ठीक आहे. इथून आपण एक एक घेऊयात. 6 पेक्षा लहान 5 आणि एक मोठी 7 झालं. 12 पेक्षा एक लहान किती 11, 12च्या नंतरची येणारी संख्या 13, 18च्या वरती कोणती येते 19, इकडे काय आलं 18 पेक्षा एक लहान. काय करायचं, उजव्या साईडला वाढवायचं, डाव्या साईडला कमी करायचं, इथे 17, ठीक आहे. इथे काय येणार 25. आता 25 तर इथं दिसत नाही सर, 25 आपल्याला माहित आहे त्याचा भागाकार होतो, बरोबर, चांगल्याने होतो, 5नेच होतो ना, 5ने होतो, कोणत्याही संख्येने 5 राहिलं होतं, म्हणजे इथं काहीच नाही येणार सर, ठीक आहे. आपण ना याला लाल करूया, ठीक आहे, जिथं काहीच येत नाही त्याला आपण रेड करू. ओके सर, म्हणजे पेपरमध्ये आपल्याला 0 मार्क्स भेटते बघा, तेव्हा असंच असते ना ते रेडवाला. हो सर, 23 आलं, ठीक आहे. आता याच्यानंतर काय येणार आहे 31, इथे काय 29, ठीक आहे. आता याच्यानंतर इथे बघा, इथे 35 36 नंतर काय इथे 3 7 येणार, इथे 35, 35 परत 5 आलं. इतकं लक्षात ठेवा, 5ने भागाकार होतोच ना त्याचा, कोणतीही संख्या घ्या 5ने भागाकार होते, 15ने पण होणार किंवा मग कशाने पण होणार, पण 5 राहिलं तर समजायचं की त्याचा कुठे ना कुठे खूप सारे भागाकार होऊ शकतात.
ओके सर, इथं काय करायचं, परत आपण इथं लाल द्यायचं. सर नाही भेट. आता मला सांगा इथपर्यंत झालं, ठीक आहे सर. आता याच्यानंतर इथे उजव्या साईडला काय वाढते 43 आणि इथं 41. इथे काय होणार आता 4 9 आलं, बरोबर, म्हणजे 49. आपल्याला माहिती आहे 49 म्हणजे 7चा वर्ग, बरोबर ना. 7 1 7, 7 7 किती, हे बघा 7 7 किती होतं, 49च होतं ना. तर याच्यामध्ये ही गोष्ट आठवण ठेवण्यालायक आहे, इथे 39 हा येणार नाही. ओके, काय आठवण, इथे काय लिहू मी, इम्पॉर्टंट, आठवण ठेवायचा का, कारण हा 7 आणि 7 याचा वर्ग आहे, बरोबर. याच्यापेक्षा कमी संख्या कोणती, अरे आपली पेन लाल नाही पाहिजे होती ना, ही पाहिजे होती. ठीक आहे. याच्यानंतर येतो इथे किती येणार, लहान 43, 43 नाही किती, 53, बरोबर. आणि इथे परत 5 5 आलं, 5 5 म्हणजे अजून जाऊ शकतं. हो सर बरोबर आहे. इथं काय परत, इथं पण सर नाही येणार ती व्हॅल्यू. ठीक आहे, इथून आपण हे स्पष्ट दिसण्यासाठी ना थोडं याला असं करू. ठीक आहे, एक मिनिट, असं आहे ते. ठीक आहे, इथे ना याला आपण लाल याच्यात करू, कारण इथं येत नाही का, कारण 7 आणि 7चा भाग जातो याच्यामध्ये, आणि म्हणजे गुणाकार केला 7 आणि 7चा तो होतो. आता इथे बघा, इथे 5 5 येणार नाही, म्हणजे याला पण आपण परत लाल करतोय, बरोबर. बघा अर्ध्यापेक्षा जास्ती झालं का आपलं, 2 झाला, 3 झालं, 5 7 झालं, 11 आलंय, 13 पण आलंय, 17 आलंय सर, 19 पण आलंय, 23, 29 आलं, इथे बघा 31 पण आलं, ठीक आहे, हे पण आलंय, 41, 43 आलंय, हे पण झालंय, आलंय, म्हणजे 50 पर्यंत आपलं झालं, बरोबर. आता इथे बघा याच्यापेक्षा मोठी संख्या कोणती, आपली पेन जी आहे तीच घ्यायची, याच्यापेक्षा मोठी 61 आणि कमीवाली 59. इथपर्यंत झालं. म्हणजे आता कोणती कोणती संख्या आली आपली, ही पण आली, ही पण आली, बरोबर. आता राहिल्या फक्त इतक्या संख्या. इथे बघा आता वरती याच्यापेक्षा कोणती मोठी, 1 6 7, याच्यापेक्षा कमी 5, 5 वाली आपल्याला माहिती आहे, जिथे 5 असेल ते चालणार नाही सर. ओके ठीक आहे, तुम्ही म्हणता तसं. याच्यानंतर इथे 7 3, इथे काय 71, बरोबर. इथे परत काय आलं 79, आणि इथे आता 7 7, हे माहिती आहे 7 7 11चा फाडा जर असेल तर त्याला 7 7 होतो बघा, 7 7 याने भाग जातो का, 11 7 77 झालं 0 0. म्हणजे याच्यात पण महत्वाची गोष्ट कोणती, ही वाली. ठीक आहे, ही वाली नसेल, आपलं लाल वाला पाहिजे, इथे पण नसेल. का? कारण 7 किती 11चा भाग जातो, 11 साती 77, बरोबर? हो सर, ठीक आहे. आता परत इथे बघा, याच्यापेक्षा मोठी काय होणार आहे? 85, म्हणजे इथं हे नाही येणार, 5 आहे ना. याच्यापेक्षा कमी वाली संख्या म्हणजे कोणती? इथे काय येणार? 83. आता 91, 91 म्हटलं तर आता तुम्ही काय म्हणाल, हो सर येऊ शकते, हे तर कुठंच नाही. आता बघा बरोबर, 91 जर आहे, ठीक आहे, 91 हा कितीचा जातो भाग सांगा मला. 7चा केलं, बे एक बे, बे दुने 4, काही करायचं नाही, 7 1 7, ठीक आहे, 7 1 7, किती 7 8 9 म्हणजे 2 1, 7 1 7, 7 2 14, 7 3 21, 3 21 आलं. हो सर, जाते सर, जादू. म्हणजे आता काय करायचं, इथे पण ही पण संख्या येणार नाही का? कारण 7 ने जातो याचा भागाकार किती, 7 7 किती होते? 13 होते ना, 7 आणि 13 याचा गुणाकार केला तर 89. तर याच्यापेक्षा कमी काय असेल मग? 89, बरोबर, 89 वाला आलं. आता याच्यानंतरची संख्या कोणती? 9 आणि 7, बरोबर. आणि इथे हे नाही येणार कारण इथे 5 आहे. बघा किती सोप्या भाषेत झालं आपलं, बघा तुम्ही. म्हणजे ही पण संख्या आली. आता इथे बघा कुठे गेली, 6 7 तिथे दिसतंय का? हे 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 ही वाली संख्या 6 7 झाली, हो सर. 7 1 झाली का सर? इथे किती आहे? 7 1 इथं आली, हो सर झाली सर. 7 3 सर झाली सर, 7 3 पण. 7 9 झाली का सर? 7 9 पण झाली, तो 7 9 पण झाली. 8 3 झाली का सर? 8 3, 8 3 झाली सर, 8 3 झाली. 8 9 झाली का सर? कुठे गेली? 8 9 पण झाली सर. ठीक आहे. त्याच्यानंतर कुठे दिसतंय का? 9 7 सर, आखरीची 9 7. म्हणजे तुम्हाला काय करायचंय, सोप्या भाषेमध्ये 6चा पाढा लक्षात ठेवायचा आहे. समजलंय का की मी दुसऱ्या याच्यावरती सांगू? बघा याच्यात सोप्या याच्यात आहे, काय करायचं हे बघा, 6 12, ठीक आहे, दिसत नाही का? थांबा मी पेन मोठी करतो याला. 6 12 18 24 30 36. नंतरचं पहिले लिहून घेऊयात आपण, ठीक आहे. 42 48 60 आता इथे किती? 90 96. ओके झालं असं. हा 6चा पाढा, 6 1 6 6 1 2 12, सगळं कुठपर्यंत गेलं? 96 पर्यंत गेलं. आता काय करायचंय, जिथे जिथे फक्त येत नाही ना, पहिले ते 5 5 वाले शब्द बघू आपण. 5 येऊ शकतं, ठीक आहे, इथे 5 येणार, इथे 7 येणार, दिसतंय? हो.
11 पण येणार, 13 पण येणार, 17 पण येणार, 19 पण येणार, 23 पण येणार, 25 येऊ शकतो का? तो 5चा हे आहे ना, म्हणजे इथे येणार नाही काहीच, हे खाली असेल. ठीक आहे, याला आपण असा बॉक्स करू. ठीक आहे सर, 29 पण असेल आणि इथे 31 पण असेल, 35 आणि इकडे 35 वाला नाही येणार, 7 येणार. इथे किती परत 5 आलं म्हणजे इथे नाही येणार, बरोबर. इथे येऊयात आता, 43 पण येणार, 41 पण येणार. इथे किती आहे? 4 7 4 9 आपल्याला माहिती आहे 7चा गुणाकार होतो, बरोबर ना, म्हणजे इथे पण नाही येणार. याच्यानंतर इथे 5 आहे, हे पण नाही येणार, बरोबर, याच्या साईडला येणार, बरोबर. नंतर काय इथे 61 येणार, ठीक आहे, एक मिनिट हा, आणि इथे हे पण येणार आहे. इथे काय 6 7 असेल, इथे परत किती आलं? 5 आलं, ही पण नाही येतील. इथे काय येणार परत 7 3 आणि इथे 7 1 इथपर्यंत. आता इथे बघा, इथे काय 7 9 दिलाय, बरोबर, 7 9 येतील सर. 7 7 येणार का? नाही, कारण 11चा भाग जातो त्याच्यात. 8 5 येणार का? नाही सर. 8 3 येणार सर, मोठीवाली संख्या नाही छोटीवाली येणार. 9 1 येणार का? नाही, का? कारण 7चा भाग जातो त्याच्यात. 9 1 नाही येणार सर. 8 9 येणार सर, आणि इथे 9 7 येणार फक्त, आणि इथे काहीच नाही येणार. बघा किती सोपं आहे याच्यात. म्हणजे किती फक्त, म्हणजे 6च्या पाड्यामध्ये तुम्हाला बॉक्स किती करायचे आहे? 1 2 3 4 5 6 7 8 9, बरोबर. 6च्या ह्याच्यात 6ला उलट करायचं, 6ला उलट केलं म्हणजे 9. समजायचं की 9 हे शब्द आहे जे नाही येत, मग सगळे येतील, म्हणजे 9 शब्द आपल्या ह्याच्यात येणारच नाही. बघा ना इथे किती 1 आले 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 आला आला, इथे पण आले 1, एक शब्द नाही आला म्हणजे किती झालं 1, आणि 2 3 1 राहिलं. 2 3 ते आठवण ठेवायचं. 2 किती झाले? 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25, बरोबर. आता 25 येते म्हणते शब्द, ठीक आहे. आता जर समजा की इथं इथं दोन्ही साईडला, इथं पण आहे दोन्ही साईडला, इथं पण आहे. आता काय करायचं की लक्षात कसं ठेवायचं की सर किती शब्द जे आहे ते येणार नाही असं. आता बघा, एक बॉक्स, दुसरा बॉक्स, तिसरा बॉक्स, चौथा, पाचवा, सहावा, सातवा, आठवा, नऊ, सहाला करायचं उलट. इतके याच्यातले शब्द आहे जे 9 शब्द आहे ते फक्त येणार नाही, ठीक आहे. हे होती ट्रिक आपली, एकदा तुम्ही करून घ्या, प्रॅक्टिस करा, तुम्हाला अजून समजणार, ठीक आहे. तर I hope तुम्हाला समजलं असेल आणि तो प्रश्न आपण सोडवला तो पण आता तुम्हाला चांगल्याने समजला असेल. आता मूळ संख्या तुम्हाला पाठ करायची गरज नाही, फक्त ही ट्रिक वापरायची. 6चा पाढा माहित पाहिजे आपल्याला, 6 6 6 6 लिहित जायचं 100 पर्यंत येतपर्यंत, 100च्या अगोदरपर्यंत जी मोठी संख्या असेल 6 मध्ये तिथपर्यंत. आणि फक्त काय डाव्या साईडला म्हणजे असं पकडायचं, डाव्या साईडला कमी होणार, उजव्या साईडला एक वाढणार. इकडे उजव्या साईडला एक वाढेल तर डाव्या साईडला एक कमी होणार. ओके, सो असेच प्रश्न सोडवा आणि भेटूयात आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये. सो बाय बाय आणि ऑल the best.